Sonysdeep Art Planet Production presents.
चला तर मग विदाऊट वेस्टिंग एनी टाइम स्वागत करूया आपल्या आजच्या पाहुण्यांचं, सुरेश मंदरे यांचं. सुरेश सर, तुमचं खूप स्वागत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, प्लीज बसून घ्या सर. मंडळी, सातारा कराड येथील श्री सुरेश राव हे कवी आहेत आणि त्यांच्या कवितांच्या पुस्तकांची नोंद दोन हजार तेरा साली रेकॉर्ड होल्डर्स रिपब्लिकमध्ये सुद्धा झाली आहे. तुम्हाला प्रश्न पडलाय का? याचं उत्तर सुरेश रावच देतील. सुरेशजी.
पुस्तकं लिहिलेली आहेत, तर कसं होतं की आपल्याला लहानात लहान किती पुस्तकं आहे तर ते सुद्धा लिहिताना की कोणतेही भिंग किंवा चष्मा न वापरता किती लहान पुस्तक लिहू शकतो त्याचा मी
हम्म. हम्म. प्लीज सर.
पहिलं जे आहे हे गुरुचरित्र कथासार आहे.
हम्म.
हे बघा, हे साडेसहा सेंटीमीटर म्हणजे आपली माचीस असते तेवढ्याच आकारामध्ये पहिलं लिहिलेलं होतं.
बापरे. हम्म.
वर्ल्ड रेकॉर्ड झालं ते सहा एम एम बाय सहा एम एम साईजचं पुस्तक आहे.
हां, हे एवढंसं पुस्तक आहे.
हा, हे पुस्तक आहे आणि याच्यामध्ये माझ्याच कविता आहेत. याच्यामध्ये माझा भारत महान हे वाक्य घेतलं आणि मी रायटिंग सुरू केलं.
ओके, म्हणजे नॉर्मल रायटिंग.
नॉर्मल रायटिंग म्हणजे किती लहान म्हणजे असं मला लिहायची सवय होती, तीच मी विचारात घेतली आणि त्याला एक त्याची झलक दाखवतो.
हां, अच्छा. हम्म. प्लीज.
माझा पहिलाच प्रयत्न झालेला होता,
हां.
माझा भारत महान आणि मेरा भारत महान, मेरा भारत महान.
बापरे
हे म्हणजे एक एम एम आणि तसंच हाफ एम एममध्ये लिखाण केलेले आहे.
बापरे,
तर ह्याच्यामध्ये कुठलंही भिंग किंवा चष्मा वापरत नाही मी. आता ही भगवद्गीता आहे,
ही संपूर्ण भगवद्गीता.
संपूर्ण संस्कृतमध्ये लिहिलेली आहे. अठरा अध्याय संपूर्ण आहेत.
वा, क्या बात आहे सर. ही खरंच आपल्या सगळ्यांसाठी खूप गर्वाची गोष्ट आहे. सुरेश सर, तुम्ही इथे आलात, तुमच्या रेकॉर्ड्सबद्दल आम्हाला सांगितलं. आम्ही सगळेच आशा करतोय सह्याद्री वाहिनीतर्फे, आम्ही सगळे अपेक्षा करतोय की तुमच्या नावे अजून खूप वर्ल्ड रेकॉर्ड्स होऊ दे आणि तुमची ही कारकीर्द अशीच मोठी होऊ दे. सर, तुम्ही इथे आलात त्याबद्दल तुमचे खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.